आज दुपारी पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक सुरू असतानाच गेल्या अनेक दिवसांपासून मंदिर समितीच्या गैरकारभाराविरुद्ध आवाज उठविणारे पंढरपूर येथील समाजसेवक गणेश अंकुशराव व महर्षी वाल्मिक संघाच्या कार्यकर्त्यांनी या बैठकीत येऊन निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या. यावेळी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या विविध शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न केला.
ज्या वेळेस मंदिराची गळती चालू होती त्यावेळेस मंदिराचं काम चालू ऐका, तर त्यावेळेस कुठं गळत होतं?
बघा नेमकं काय घडलं ते.
जे बाहेरच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकाच्या तिथेच फक्त मंदिर गळत होतं. आता मंदिर 100% गळणार नाही. चला, दुसरा विषय.
दुसरा विषय, त्याच्यावर जी मोडी लिपी होती त्याच्यावर जी काय लिहिलेलं होतं की पंढरपूरकरांना उत्सुकता होती, त्यावर काय लिहिलंय त्याचा खुलासा तुम्ही केला नाही, त्याच्यावर काय लिहिलंय
100% सगळ्या मोडी लिपीचे फोटोज काढलेले आहेत.
मग खुलासा कधी करणार?
सगळ्या मोडी लिपी एक सुद्धा म्हणजे गणेशराव एक फोटो सुद्धा आता जुने जे फोटो आता लावलेले आहेत, जुने लोक म्हणतात जुने रुक्मिणी आई साहेबांचे फोटो जे वानाशास्त्री महाराजांनी लावलेले होते, राजमणी यांनी काढलेले, ते तुम्ही काढून ठेवले का? काढून ठेवले पुन्हा जसे फोटो करणं मंदिर समितीला होणार नाही थोडे चांगले फोटो, ते फोटो काढून जशाला तसे जतन करून ठेवलेले आहेत. ती जबाबदारी तेही सुद्धा तुम्हाला दाखवायची व्यवस्था करतो. चला,
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, पांडुरंगासोबत ज्या गाय आल्या होत्या त्या चंद्रभागेमध्ये गाया उकंड्यावर प्लास्टिक खात्यात, उकंड्यातलं सगळं खात्यात आणि तिथले वळू भाविकांना त्रास देतात.
गाया. हा
मग मंदिर समितीचं 4.5 कोटीचं काय तर टेंडर आहे वाटतं साऱ्याचं, मंदिर समिती देणगी पण घेते. मग ह्या सगळ्या गाया त्या मंदिर समितीच्या गोशाळेत ठेवल्यावर काय हरकत आहे? ही कुणाचं मालकी हक्क आहे का?
ते पण
ही सार्वजनिक सगळ्या सरकारचं आहे ना, मग ठेवायला पाहिजे.
ऐका ना, ऐका ऐका, ज्या गाया आणि आपण दुभत्या गायांना जास्त सांभाळत नाही मंदिर समिती, ज्या भाकड गाया आहेत त्या मुळात भाकड गाया सांभाळायचं काम मंदिर समिती करते. त्या गायीपासून काही उत्पन्न यावं असं मंदिर समितीने कधीच विचार केला नाही. आणि तुम्ही जर बघताल तर मंदिरे समितीनं ज्या वेळेस कोरोनाचा काळ होता, कोरोनाच्या काळामध्ये पंढरपुरातले जेवढेही म्हणजे गायी सोडून मुक जनावर आहेत त्यांच्या सगळ्या पाण्याची व्यवस्था केली, चाऱ्याची व्यवस्था केली, सगळ्यांची व्यवस्था केली. आणि इथं जवळ असलेला तुमचं ते कोणतं जंगल जिथं
तिथं आणि नदीला पण टाकत होतो महाराज काय आपण चार
नाही नाही राजेनी जिथं पाण्याची आणि ह्याची व्यवस्था केली होती बघ,
बंडी शेगावच्या तिथं.
नाही तिथं सुद्धा आपण सगळी व्यवस्था केली होती. ऐका
तुम्ही त्या गाया नेणार आहे का नाही सांगा फक्त. म्हणजे नेत नसाल तर मी सगळ्या गाया आणणार आहे, मंदिरापाशी उभा करणार आहे. आम्हाला तुम्ही आत टाकलं चालेल, कारण त्या गाया पांडुरंगाच्या आहेत, पांडुरंगाचा मूळ वंश आहे ती. आणि तुम्ही
ऐका ऐका, मंदिर समिती कुठलीच गाई जाऊन पंढरपुरातली घेऊन जाऊन गोशाळेत सोडणार नाही. तुम्ही नेऊन गाई गोशाळेत सोडा, मंदिर समिती त्याचा सन्मानानं त्याचा स्वीकार करेल.
जर आम्ही जर एखादी गाय जर घेऊन चाललो, माझी गाय तू काय घेऊन चाललास म्हणून आमच्यावर जर गुन्हा जर दाखल केला तर, हा ऐका ना, ऐका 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 ना, ऐका, मी सांगतो गणेशराव, तुम्ही त्या गाई आम्हाला सांगा, महाराज मला सांगा, शेळके साहेबाला सांगा, श्रोत्री साहेबाला सांगा, महाराज या या गाई आहेत, तुम्ही त्या गाईची यादी आम्हाला द्या, एवढ्या एवढ्या गाई आहेत, त्या गाईची व्यवस्थापना करायची जबाबदारी जिम्मेदारी मंदिरे
आम्ही तिथं गेलो होतो, विचारला गेलो होतो. 200 गाय आहेत त्या. आणि जो ठेकेदार आहे त्याला तुम्ही महिन्याला 10 लाख रुपये देता, कोणतर पाठक नावाचा आहे, ती चंद्रभागा स्वच्छ करत नाही, पंढरपूर शहर स्वच्छ करत नाही, मग ती ठेकेदाराला आशीर्वाद कुणाचा आहे?
नाही. आता
त्यानं 10 लाख रुपये सारखं स्वच्छता कुठलीच करत नाही.
ऐका ऐका ऐका, ते दोन्ही सर कंबाईंड आहे, ते कॉर्पोरेशन आणि हा
हा, वाळवंट महानगरपालिका आणि मंदिर समिती असं दोघांनी मिळून चालतात.
मग एकदा सुद्धा त्यानं स्वच्छता करत नाही.
नाही नाही नाही, ऐका ना, त्याच्यात दोन्ही आता त्याच्यात कसं आहे, काही कचरा त्यांनी उचलायचा आहे, काही कचरा आम्ही उचलायचा आहे, त्याचा फायदा त्यांना बरोबर घेत आहे. जर काही असला तरी त्याचं तुम्ही मला सांगा, मी साहेब बसून त्याचं नियोजन करून त्या दोन्ही अधिकाऱ्याला समोर बोलून घेऊन आपण सांगू.
आणि एवढं मोठं वशिले दर्शनाचे ते एजंट लोक गावतात, बरं, एजंट लोक गावतात, आतल्या कुठल्या माणसावर कारवाई काय होत नाही. आत काय तर लागे बांधे असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. मग ह्याचा तपास का होत नाही?
नाही नाही, ऐका ना,
सगळं दाबादाबीचं का चालू आहे प्रकरण सगळं?
नाही नाही, दावादावीचं प्रकरण अजिबात कसल्याही परिस्थितीत चालू नाही आहे.
तर प्रत्येक ज्या ज्या वेळेस अशा घटना घडल्यात आपण पोलीस गुन्हे दाखल केलेले आहेत. पोलिसांना आम्ही कधीही दबाव टाकत नाही की आमच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करू नका. कुठलाही अधिकारी असो, कर्मचारी असो, पोलीस तपासात तुम्हाला जर आढळलं आमचा कर्मचारी दोषी आहे तर त्याच्यावर कारवाई करा म्हणून मी स्वतः DYSPना 2-3 वेळा सांगितलं. म्हणजे त्याच्यात कुठल्याही कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचं काम नाही. गुन्हा दाखल झाला, पोलिसांचं काम आहे तपास करणे, त्यातले आरोपी शोधणे, कुणाचा सहभाग आहे त्याच्यावर कारवाई करणे.
सचोट दर्शन चालू करा की अर्ज दिलाय, सगळा भ्रष्टाचार बंद होईल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. शिर्डी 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 ऐका की, शिर्डी आणि तुळजापूर किंवा जे तीर्थक्षेत्र आहे त्या गावातल्या लोकांना दर्शन सोडतात. मग आमची पंढरपूरकर म्हणून एक मागणी आहे की आम्हाला सुद्धा 24 तासात तुम्ही अडवलं नाही पाहिजे. तुम्ही सगळे सदस्य ऐका की तुमच्या गावातली माणसं येतात, अधिकाऱ्याची सदस्याची, ती खुल्या मनात जातात आणि आम्ही पंढरपूरकर म्हणून आम्हाला आत सोडत नाही तिथं.
नाही नाही, तसं नाही,
ह्याला फोन लाव, त्याला फोन लाव. तुम्ही 24 तास दरवाजा उघडा ठेवला पाहिजे.
100% माणसाला दर्शनाला सोडली जाते. आज कुठल्याही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जिथं सकाळी अर्धा तास होता, आपण सकाळी तिथं 1 तास केला, 1.5 तास बरोबर, आणि संध्याकाळी बरोबर अर्धा तास दर्शनाची व्यवस्था केली. दर्शनाला आल्यानंतर कसल्याच प्रकारात गावातल्या लोकांना त्रास होणार नाही.
24 तास आम्हाला पाहिजे दर्शन, नाहीतर आम्ही सगळं बंद करून टाकणार आहे.
बघूया, नाही बघू त्यांचे त्यांचे
तुम्ही किती पण बंदोबस्त बोलवा, काय बोलवा ते बोलवा, गावाला किंमत आहे का नाही गाववाल्याला?
नाही, गावाला किंमत आहे म्हणूनच गणेशराव आपण त्यांना 1.5 तास सन्मानानं दर्शन द्यायची आपण नाही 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 नाही, मी स्वतः
तिथं तुम्ही बाहेर गावचे सगळे येऊन तिथं 1.5 तास नाही, सकाळी फक्त अर्धा तास सोडतात फक्त महाराज. तुम्हाला चुकीची माहिती आहे. ही सगळे ही आहेत ना रक्षकवाले, ह्यांना काय तामपत्र दिलंय का?
मी मी ऐका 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 ऐका, 1 तास सकाळी बरोबर 6 ते 7 दर्शनाला सोडतात, संध्याकाळी 10 ते 10.30, संध्याकाळी 10 ते 10:30 सोडतात.
ह्यांचा काय संबंध आहे गावातल्या माणसाला बोलायचा?
असं संध्याकाळी 10 ते 10:30 सोडतात, कसल्याच प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही.
4 कोटीचं टेंडर 6 कोटीला केलं आता ते रक्षकचं.
होय,
मग ह्याचं काय जाहीरपणे काय होतच नाही गोष्टी, प्रत्येक गोष्ट दाबली जाते.
नाही नाही, कुठलीच गोष्ट सांगितली जात नाही, खुला आहे.
आणि 41 लाख रुपयाचा पेढा पांडुरंग, 41 लाख रुपयाचा पेढा पांडुरंगाला दाखवला जातो.
आणि ऐका ना, ऐका, टेंडर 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 असं खुलं आहे आणि टेंडर करत असताना ई टेंडरिंग आहे, त्याच्यात कसल्याच प्रकारचा 100% भ्रष्टाचार होणार नाही.
अहो,
आणि झाला तर तुम्ही मला दाखवा, त्या दोषीवर कारवाई केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार
महिलांसाठी मुतारी लघवीला ठिकाण नाही. तुमचा नामदेव पायरीपासला जो तिथं शौचालय आहे तिथं 10 रुपये प्रत्येक महिलेला मुतारीसाठी घेतले जाते. ही आमच्या पंढरपूरची आबरू झाली ना. तुमचं काम आहे तिथं त्याला सांगायचं बाबा ती तुम्ही फ्री करा म्हणून.
नाही. आता ते सुलभ कॉम्प्लेक्स वाल्यांकडे आहे, ते वाटतं
म्हणजे महिलेला मुतारी नाही,
नाही, नगरपालिका नगरपालिका.
नगरपालिकेकडे आहे, ते आपला विषय नाही आहे ते.
तुम्ही कुठलीच गोष्ट करत नाही.
नाही नाही, ते नगरपालिकेकडे आहे. तुम्ही नगरपालिका, तुमच्या गावची नगरपालिका आहे, तुम्ही अगदी बोलू शकता त्या नगरपालिकेला
मंदिर समितीनं करावं.
मंदिर मंदिर
तुम्ही. नाही, त्याला त्या मंदिर समितीचं नाही आहे ते.
त्यांचं म्हणणं समितीनं बांधावं तिथं
तुकाराम
अहो ती
तुम्ही कुठली
महिलांकरता असं.
जागा तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध आम्ही मागा करून द्या म्हणून 2-3 वेळेस सांगितलं होतो.
हा.
आम्हाला ती जागा उपलब्ध झाली नाही.
जागा मिळेल तर आपण बांधू नवीन, काहीच अडचण
तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, आम्ही बांधतो. तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, आम्ही 100% बांधतो, काही विषय नाही त्याच्यात.
आणि लग्न जे लागलं देवाचं त्याला मागच्या वर्षी मुंडोळ्या बांधताय सोन्याच्या, आणि ह्या वर्षी तुम्ही मुंडोळ्याच बांधल्या नाही तिथं. याचा मग खुलासा करा.
ते काय
देवाचा अपमान करता काय तुम्ही? तुमच्या मनानं करता सगळं.
नाही, मुंडळ्या बांधल्या असतील ना?
या वर्षी नव्हत्या मुंडोळ्या, या माझ्याकडे फोटो आहे, प्रूफ आहेत माझ्यापाशी.
हा, मुंडळ्या असतील, तसं काही नाही.
मागच्या वर्षीच्या भाविकाकडून आल्या होत्या ती रुखवतात मागच्या वर्षीच्या भाविकाकडून आल्या होत्या.
तसं जर काही झालं तर दोषीवर 100%. हा
मग ह्या वर्षी का बांधले नाही त्या?
ह्या वर्षीच्या ती भाविकाकडून नव्हत्या आल्या, त्यावेळेस आलेल्या ते.
ह्या वर्षी बांधायला पाहिजे ना. तुम्ही आमच्या देवाचा अपमान केला ना.
नाही
आमच्या गावातल्या लोकांना कुठल्या साहेब किंमत नाही. सगळं काय असेल ते सदस्यांच्या गाड्या आत जाणार, आणि आमच्या गावातलं कोण गाडी घेऊन चाललं, पूजा करायला चाललं, तर आत सोडत नाही. मग आम्ही एवढं सगळं सण करतो ना, 4 वाऱ्यामध्ये इरी वारी पंढरपूरकर म्हणून आम्ही सण
उपकार फेडावया बार पृथ्वी जातो, हे तुम्ही आम्हाला म्हणणार आणि पुन्हा म्हणणार तुम्ही आम्हाला सहन करतो.
तुम्ही त्या ठेकेदारावर, तुम्ही त्या स्वच्छतेच्या ठेकेदारावर कारवाई करणार का नाही?
हा ठीक आहे, त्याला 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 बोलवून घेतो, त्याला आजच बोलवून घेतो साहेब, त्याला आजच
ती स्वच्छ करत नाही.
नाही.
ठेकेदाराला बोलवून घ्या, त्याला बोलवून घेऊन त्याच्यावर काय त्याला आज तंबी देऊन टाका.
बरं, सशुल्क दर्शन चालू करा की.
आणि सकाळी
ऐका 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 ऐका, मी सांगतो, ऐका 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 सांगतो.
भ्रष्टाचार ह्याच्याने व्हायला लागलाय.
मंदिर समितीच्या कायद्यामध्ये सशुल्क दर्शन, ऐका, सशुल्क दर्शन
तुमचा रिपोर्ट वर द्या, कायद्यामध्ये दुरुस्ती व्हावा.
ए गणेश, रक्षकचं रद्द झालं होतं ना?
आम्ही दिलाय मागे, ते रद्द
मागण्याला.
टेंडर मग ती त्यांचे त्यांचे टी
झालं ना, आता काढलाय ना नवीन टेंडर.
किती दिवस झालाय?
शर्ट घालून ती माणसं तिथं वावरतात. आणि तसं काय त्यांना पामपत्र असल्यामुळे ती काय करतात, हे चल चल पंढरपूरच्या लोकांना बाहेर काढतात.
ते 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 टेंडर
गणेशराव, पुढच्या टेंडरची लोक येईपर्यंत पुढच्या एक मिनिट ऐकून घ्या.
आता ह्यांना किती वेळ लागते सरळ करायला? आम्हाला 1 मिनिट लागणार नाही सांगतो. मला आत बसवा वाटलं सर.
ऐका ऐका ऐका,
त्यांनी अडवायचं काय कारण पाहायला आमच्या?
आम्ही तुम्हाला तसं सांगणार नाही, पण जोपर्यंत जसं काळजीवाहू सरकार राहत आहे तसं पुढचं टेंडर येईपर्यंत यांना जबाबदारी दिलेली आहे आणि हे लोक पाळतील.
पण यांनी
गणेशराव
15 तारखेपर्यंत.
महाराज यांनी बोलणं नीट ठेवलं पाहिजे. तुम्ही किती आदरानं बोलताय, ही लोकांना नीट बोलत नाही, धंदे करतायत.
साहेब, त्या लोकांना श्रोते साहेब सगळ्यांना बोलून सूचना द्या.
महाराज, ती रक्षकचा ठेका बदलणार का माणसं बदलणार ही सांगा. म्हणजे
नाही, ठेकाच पूर्ण बदलून टाकणार.
माणसं बदलले पाहिजे, माणसं
होय ना, पण ही माणसं परत त्यात नाहीत नेणार.
ठेका नाही, ठेक्याबरोबर माणसं बदलणार ना.
आणि आमच्या पंढरपूरातलीच घ्यायची सगळी.
हा म्हणजे
बरं साहेब.
ठेक्याबरोबर माणसं, अहो ठेक्याबरोबर माणसं बदलणार हो, असं कसं करता?
अहो, हा मग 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 ठीक आहे,
कारण
अहो आम्ही
घ्या
माणसं आपले मंदिराचे
जबाबदार
हे घ्या, हे
अध्यक्ष आम्हीच आहे
आहेत, असं कसं, आम्ही इथं आहेत.
घ्या, हा ठीक आहे.
महाराज. त्या.
चला.
हर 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 हर.
ए घ्या रे, घ्या हे.
अरे पंढरपूर आमच्या हक्काचं, पंढरपूर आमच्या हक्काचं. हर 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 हर. पंढरपूर करायला न्याय, पंढरपूर करायला न्याय, पंढरपूर करायला न्याय.
अहो मिळणार हो.
अरे पंढरपूर करायला न्याय. अरे गाव आमच्या हक्काचं. अरे मंदिर समिती,
बरखास्त झाली पाहिजे.
मंदिर समिती.